कल्पना करा, सतरावे शतक आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात हिंदवी स्वराज्याचा भगवा अभिमानाने फडकत आहे. पण त्याच स्वराज्याच्या सागरी किनाऱ्यावर एक असा शत्रू ठाण मांडून बसला होता, ज्याला हरवणं म्हणजे जवळजवळ अशक्यच होतं. आणि तो होता जंजिऱ्याचा सिद्धी.
घरातील उंदराप्रमाणे. बघा, सभासद बखरीमध्ये सिद्धीच्या धोक्याचं वर्णन याच शब्दात केलंय. याचा अर्थ काय, तर जंजिऱ्याचा सिद्धी म्हणजे स्वराज्याच्या घरातच असलेला एक असा शत्रू जो आतून सगळं पोखरून काढतोय. तो एका असाध्य रोगासारखा झाला होता, ज्यावर काही इलाजच सापडत नव्हता.
असं नव्हतं की प्रयत्न झाले नाहीत. जंजिऱ्यावर एक दोन नाही तर अनेक हल्ले झाले, पण सगळे अयशस्वी ठरले. मग आता महाराजांसमोर एकच मोठा प्रश्न उभा राहिला होता की ज्या शत्रूपर्यंत आपण पोहोचूच शकत नाही, त्याला हरवणार कसं?
तर हीच ती समस्या होती. सिद्धीच्या ताब्यातला जंजिरा, त्याचं शक्तिशाली आरमार आणि समुद्रातलं त्याचं ते मोक्याचं ठिकाण, ह्या सगळ्यामुळे तो मराठ्यांसाठी एक न संपणारी डोकेदुखी बनला होता.
आणि मग अनेक अयशस्वी प्रयत्नांनंतर महाराजांनी एक पूर्णपणे नवी, एक धाडसी रणनीती आखली. एक अशी रणनीती जी म्हणत होती की जर शत्रूला जिंकता येत नसेल तर त्याला गुदमरवून मारायचं.
आणि इथेच महाराजांच्या प्रतिभेची खरी कमाल दिसते. आत्तापर्यंत काय होत होतं? थेट हल्ला, ताकदीचा वापर. पण आता रणनीती बदलली. महाराजांनी विचार केला की जर शत्रूला ताकदीने जिंकता येत नसेल तर त्याला बुद्धीने हरवूया. सरळ हल्ला करण्याऐवजी किल्ल्याची पूर्ण नाकेबंदी करायची, त्याची आर्थिक कोंडी करायची. म्हणजे काय, तर सगळी रसद, सगळा व्यापार बंद. सोप्या भाषेत सांगायचं तर, किल्ला जिंकता येत नाहीये ना, मग त्याला उपाशी मारूया.
आणि ह्याच ह्याच नव्या जबरदस्त रणनीतीतून एका नव्या किल्ल्याचा जन्म झाला, पद्मदुर्ग. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा किल्ला फक्त संरक्षणासाठी नव्हता. हा होता एक ऑफेन्सिव्ह प्लॅटफॉर्म, म्हणजे एक असा लष्करी तळ जो खास जंजिऱ्यावर हल्ला करण्यासाठीच बनवला गेला होता.
पण हा किल्ला बांधणं म्हणजे काही सोपं काम नव्हतं. आग आणि लाटांमधून याचा जन्म झाला असं म्हटलं जातं, आणि ते खरंच आहे. अहो, विचार तर करा, हा किल्ला जंजिरापासून फक्त फक्त चार किलोमीटर अंतरावर बांधला जात होता, म्हणजे सिद्दीच्या तोफांच्या माऱ्याच्या अगदी टप्प्यात. एका बाजूला मराठा कामगार बांधकाम करतायत आणि समोरून सिद्दीचा सतत गोळीबार सुरू आहे. हा मारा इतका जबरदस्त होता की किल्ल्याची बाहेरची तटबंदी म्हणजे पडकोट ती कधी पूर्णच होऊ शकली नाही. केवढं मोठं आव्हान असेल हे!
आणि हे बांधकाम महाराजांसाठी किती महत्वाचं होतं हे एका प्रसंगावरून कळतं. एकदा काय झालं, या कामगारांना रसद पोचायला थोडा उशीर झाला. महाराज इतके संतापले की त्यांनी थेट सुभेदार जिवाजी विनायक यांना एक खरमरीत पत्र लिहून जाब विचारला. यावरूनच आपल्याला कळतं की हा प्रकल्प त्यांच्या हृदयाच्या किती जवळचा होता.
आणि पद्मदुर्गाची रचना खरंच क्रांतिकारी होती. याचे दोन मुख्य उद्देश होते. एक, हा एक आरमारी किल्ला होता जो जंजिऱ्याच्या आसपासच्या समुद्रावर आपलं वर्चस्व ठेवेल. आणि दुसरा, जो जास्त महत्त्वाचा आहे, हा एक शिपयार्ड होता, म्हणजे तारवालय. विचार करा, शत्रूच्या नाकावर टिच्चून त्याच्या दारातच त्याच्याशी लढायला युद्धनौका बांधायच्या. केवढी धाडसी आणि दूरदृष्टीची कल्पना होती ही. आणि जेव्हा हा किल्ला बांधून पूर्ण झाला, तेव्हा महाराजांनी जे उद्गार काढले ना, त्यातच सगळं सार आलंय. ते म्हणाले, पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या म्हणजे जंजिऱ्याच्या उरावरी दुसरी राजापुरी उभी केली आहे. म्हणजे जंजिऱ्याच्या छातीवरच एक नवीन, त्याहून सरस किल्ला आम्ही उभा केलाय. यातून त्यांचा आत्मविश्वास आणि रणनीती किती स्पष्ट होती हे दिसतं.
पण इतक्या गौरवशाली सुरुवातीनंतर पुढची जवळपास अडीचशे वर्ष या किल्ल्याचं नशीब मात्र सतत बदलत राहिलं.
इथे पाहिलं तर आपल्याला चार कालखंड दिसतात. सुरुवातीला म्हणजे सोळाशे शहात्तर ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत तो मराठ्यांच्या ताब्यात होता, एक आक्रमक तळ आणि जहाज बांधणीचं केंद्र म्हणून. पण नंतर तो सिद्धीच्या ताब्यात गेला आणि जवळपास सत्तर वर्ष तो एक तुरुंग बनून राहिला. मग सतराशे एकोणपन्नासमध्ये मराठ्यांनी तो पुन्हा जिंकला, पण नंतर अठराशे अठरामध्ये तो ब्रिटिशांच्या ताब्यात गेला आणि त्यांनीही त्याचा वापर राजकीय कैद्यांसाठी तुरुंग म्हणूनच केला. म्हणजे मराठ्यांच्या अभिमानाचं प्रतीक ते थेट तुरुंग असा हा प्रवास होता.
पण या सगळ्यात एक घटना आहे जी अनेकदा विसरली जाते. एकवीस फेब्रुवारी सतराशे साठ या दिवशी मराठा आरमाराचे प्रमुख रघुजी आंग्रे यांनी हा किल्ला सिद्धीकडून पुन्हा जिंकून घेतला. काही काळासाठी का होईना, पण पद्मदुर्गाला त्याचा तो सन्मान परत मिळवून दिला होता. बरं, हा झाला इतिहास. पण आता आता आपण आजच्या काळाकडे वळूया, जिथे ह्या एकेकाळच्या बलाढ्य किल्ल्याची कहाणी एक खूप खूप दुःखद वळण घेते. आजची अवस्था काय आहे? तर दक्षिणेकडची शंभर मीटर लांबीची भिंत पूर्णपणे कोसळलीय. सगळीकडे रानटी गवत आणि झाडं वाढलीयत. ज्या तोफांनी एकेकाळी शत्रूला धडकी भरवली होती, त्या आज तटबंदीवरून समुद्रात फेकलेल्या अवस्थेत आहेत. गोड्या पाण्याचे जे चार तलाव होते, ते आता कोरडे ठाक पडलेत. कागदोपत्री हे एक संरक्षित स्मारक आहे, पण प्रत्यक्षात ते पूर्णपणे दुर्लक्षित आहे. आणि तोफांचं तर विचारूच नका. एकेकाळी इथे जवळपास सत्तर ते ऐंशी तोफा असाव्यात असा अंदाज आहे. आज किती शिल्लक आहेत? फक्त बेचाळीस, आणि त्यासुद्धा गंजलेल्या, मातीत रुतलेल्या अवस्थेत.
आणि ही जी परिस्थिती आहे ना, यात एक खूप मोठा विरोधाभास दडलाय. आपण त्याला जंजिरा पॅराडॉक्स किंवा जंजिरा विरोधाभास म्हणू शकतो. तो काय आहे?
तो हा आहे की शत्रूचा किल्ला म्हणजे जंजिरा आज एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. त्याला सरकारी निधी मिळतो, तिथे जाण्यासाठी नियमित बोटी आहेत, त्याची निगा राखली जाते. आणि दुसरीकडे त्याला शह देण्यासाठी बांधलेला आपला पद्मदुर्ग, तो दुर्लक्षित आहे, भग्नावस्थेत आहे, निधीची कमतरता आहे आणि तिथे जायलाही बंदी आहे. हा फरक बघितला की खरंच खूप वाईट वाटतं.
आणि ह्या सगळ्यावर कळस म्हणजे ह्या किल्ल्यावर प्रवेशबंदी का आहे ह्याचं कारण असं सांगितलं जातं की अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी काही समाजकंटक ह्याचा वापर करतात, म्हणून सरकारने तो सील केलाय. म्हणजे विचार करा, जो किल्ला स्वराज्याच्या किनारपट्टीच्या सुरक्षेसाठी बांधला गेला, तोच आज सुरक्षेसाठी एक धोका मानला जातोय. यापेक्षा मोठा दैव दुर्वेला असतो काय असणार?
आणि हाच प्रश्न आपल्याला शेवटी विचारावा लागतो. जो किल्ला किनारपट्टीच्या सुरक्षेसाठी बांधला, तोच आज सुरक्षेला धोका बनला आहे. मग इतिहास विसरण्याची, आपल्याच वारशाकडे दुर्लक्ष करण्याची खरी किंमत काय असते? पद्मदुर्गाचा हा प्रवास आपल्याला हेच विचारायला भाग पाडतो. हे फक्त दगडविटांचे अवशेष नाहीत, तर मराठा आरमाराच्या त्या तेजस्वी इतिहासाचा एक मूक साक्षीदार आहे, जो आपल्याकडे न्यायाची मागणी करतोय.